नमस्कार मंडळी. मंडळी, कसे आहात? बरे असाल मलाही वाटते. परत एक मी 2 वर्षानंतर आता लाईव्हच्या माध्यमातून किंवा ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्या समोर येणार आहे. खरं तर मी 2 वर्षा अगोदर एक व्हिडिओ टाकला होता, रील्स बनवली होती. तर माझ्याच मित्राचं म्हणणं होतं की हा आता वेडा झाला वगैरे वगैरे वगैरे. आणि मित्र दुसरे वेगळे वेगळे कोणी नव्हते, जवळचेच होते, नेहमी सहवासात असणारे, बोलणारे असे मित्र. आणि खरंच वाटते की आपणही जगलं पाहिजे आपल्या मनाप्रमाणे. मग कोण काय म्हणेल, कसं म्हणेल याचा फार विचार केला नाही पाहिजे, कारण तर आयुष्य परत नाही, प्रत्येकाला माहित आहे. परत आयुष्य कसं मिळते, काय मिळते हे कोणालाच माहीत नसते. ही माझी पाठीमागे इलेक्ट्रॉनिक बाईक आहे. खरं तर मी रोज संध्याकाळी किंवा 4 किंवा 5 वाजता आमची एक नदी आहे कयाधू, त्या कयाधू नदीच्या जवळपास येतो आणि माझे शेती संबंधित काही व्हिडिओ असतात ते मी बनवत असतो. काही राजकीय विश्लेषणाच्या संदर्भातले काही व्हिडिओ असतील तेही बनवतो मी. आणि म्हणून परत एकदा मला असं वाटलं की आपण ब्लॉग केले पाहिजेत. खेड्यातील वातावरण काय असते, आपलं जगणं कसं असते, यापूर्वीचं कसं जगणं होतं आणि आज जे काही प्रत्येकजण, मीच नाही, माझ्यापैकी बरेच असतील, माझ्यासोबतचे मित्र असतील, अनेकाला आज प्रत्येकजण संसारात गुंतलेला आहे. परंतु संसाराचा गाडा ओढत ओढत असताना असं वाटते की आपण स्वतःसाठी जगणं सोडून दिले की काय. हे प्रत्येकाचंच आहे, माझाच नाही, मी काही वेगळा नाही. परंतु असं वाटलं की आज एक ब्लॉग बनवला पाहिजे आणि परत एकदा मी ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यासमोर आलेला आहो. खरं तर सांगतो मी, माणसाने जगत असताना किंवा आपलं जे काही रोजचा उदरनिर्वाह असेल तो करत असताना माणसाने प्रत्येकाच्या मुलाबाळात, संसारात, आईवडिलाच्या दुःखासुखात, घराच्या नातेवाईकाच्या दुःखासुखात प्रत्येकजण हा आपलं स्वतःचं जगणं विसरलेलं आहे. त्याला काय कमवायचं, किती कमवायचं हे त्यालाच माहीत नाही. कितीही कमवा कमीच पडेल. म्हणून जगत असताना किंवा कमाई करत असताना आपण आपल्या स्वतःसाठी सुद्धा जगलं पाहिजे. आपल्याला काय बोलायचं, कसं बोलायचं, किती बोलायचं हे आपण ठरवलं पाहिजे. कोणासोबत काय बोलायचं हेही आपण ठरवलं पाहिजे आणि कोण काय म्हणेल याची पर्वा मात्र केली नाही पाहिजे. म्हणून मी या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला आमची कयाधू नदी ही दाखवणार आहे. खरं तर ही कयाधू नदी तुम्हाला मी दाखवेल. ही कयाधू नदी आहे. या कयाधू नदीचं जे पात्र आहे सध्या कोरडं झालेलं आहे आणि ही या कयाधू नदीचं महत्त्वसुद्धा आहे. खरं तर ही कयाधू नदी नरसी नामदेव, संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या पवित्र भूमीतून येते आणि त्या ठिकाणी जे काही काय म्हणतात त्याला पायऱ्याला स्पर्श करून, महाराजांच्या पायऱ्याला स्पर्श करून, महाराजांच्या चरणाला स्पर्श करून ही नदी या ठिकाणी उगम पावते. आणि या नदीचं वास्तव्य आपल्याला आता काही दिवसात दिसणार नाही. हे का सांगतो मी? कारण तर या नदीचं सध्या खोलीकरण सुरू होणार आहे आणि ते झालंसुद्धा आहे. ही जी नदी आहे पूर्ण, ही भुयाराच्या माध्यमातून जी काही काय म्हणतात त्याला, एक तलाव आहे आमच्या बाजूलाच, केसापूर का काहीतरी म्हणून, त्या गावच्या नदीला म्हणजेच त्या तळ्यामध्ये या पूर्ण नदीचं पाणी ही घेतल्या जाणार आहे, त्या ठिकाणी पास केलं जाणार आहे. आणि इथले जे काही शेतकरी आहेत यांच्या माध्यमातून सुद्धा उठाव झाला होता, परंतु या उठावाला चांगला प्रतिसाद मिळाला नाही आणि या नदीचं जे काही काम असेल ते रोखल्या जाणार नाही असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता ही समोर दिसते तुम्हाला या साईडला, ही आलेली नरसी नामदेव आणि त्यानंतर या बाजूच्या साईडला ज्या दोन नदी, या ही एक नदी दिसते, या नदीच्या साईडला समोर म्हणजेच जवळपास 2 ते 3 किलोमीटरला परत तीन नद्याचा संगम झालेला आहे. अर्थातच काय तर ही कयाधू नदी, कयाधू नदीचं रूपांतर परत या तीन नदीच्या माध्यमातून इथं मिलन झालेलं आहे आणि या नदीचं पाणी हे पूर्णपणे आता भुयाराच्या माध्यमातून किंवा जमिनीतून जवळपास 70 के 80 फूट एवढा भुयार खोदला जाणार आहे म्हणेत. आणि ह्या पूर्ण जे काही पाणी असेल हे पूर्ण पाणी इसापूर धरणातनी वळवल्या जाणार आहे. आणि पुढील मार्ग हा सुरुवातीचा सुद्धा आमच्या हिंगोली जिल्ह्यातील लोकांना काही अज्ञात नसेल, परंतु आज जर या नदीचं काम झालं किंवा खोलीकरण जर झालं तर मात्र नांदेड किंवा परभणी जे काही शंकरराव चव्हाण यांच्या कार्यकाळात पाणी गेलं होतं, म्हणजे हिंगोली जिल्ह्याचं पूर्ण पाणी हे त्या नांदेड आणि परभणी जिल्ह्याला नेण्यात आलं होतं, परत तसंच होणार आहे. आणि इथला जो शेतकरी आहे या शेतकऱ्याचं जे काही बोर असतील, विहीर असतील, याचं मात्र नुकसान होणार आहे. ह्या जे काही समोर विहिरी दिसतील, या विहिरीला सुद्धा पाणी राहणार नाही. एवढी भयानक परिस्थिती या नदीच्या पात्रातून किंवा हे जे काही पात्र हलवल्यानंतर किंवा याचं जे काही भुयाराच्या माध्यमातून पाणी नेल्यानंतर असा डोबकारसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार नाही, जनावराला सुद्धा पाणी मिळणार नाही असंही बोलल्या जाते. आता या गोष्टीमागे किती सत्यता आहे आणि काय साध्य होणार, शासनाच्या धोरणाच्या माध्यमातून नेमकं काय हे सध्या तरी सांगता येणार नाही. मी समोर समोर का जात आहे, तुम्हाला मी विहिरी दाखवणार आहे. या विहिरीचं जे आताचं परिस्थिती आहे, आताचं जे पाणी आहे ते कदाचित हे भुयार मार्ग झाल्यानंतर दिसणार नाही. आता काही लोकांनी उठावसुद्धा केला होता, राजकीय लोकांनी उठावसुद्धा केला होता, परंतु त्यांचं काम झालं. त्यांनी उठाव हा फक्त राजकारणापुरता केला, त्यांचे मतं मिळवण्यापुरता केला. आणि आज तेच नेते, मग भाजप असो, काँग्रेस असो, याच्याची मला काही घेणं देणं नाही, मग राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो, या लोकांनी अक्षरशः त्या ठिकाणी म्हणजे बरेच काही मोर्चे झाले होते. आम्ही हिंगोली जिल्ह्यातलं पाणी वगैरे जाऊ देणार नाही, असं वगैरे तसं तसं असं सांगत होते. परंतु आज तेच पाणी ज्यावेळेस आता जाताना दिसत आहे, हे राजकीय जे काही नेते असतील ते मात्र समोर येताना दिसत नाहीत. आता यांचा स्वार्थ साधलेला आहे, हे राजकारणापुरते समोर आले होते, परंतु आज या नदीचं जे पात्र असेल खोलीकरणाच्या माध्यमातून जर झालं तर फार वाईट परिस्थिती या शेतकऱ्यांची, जनावराची आणि येथील माणसाची होणार आहे असंही बोलल्या जात आहे. खरं तर मी नदीच्या काठीवर आणि तुम्हाला विहिरीच्या जवळ आलेलो आहोत, ही विहीर दाखवतो. शेतकऱ्यांच्या विहिरी आहेत, जनावरं आहेत समोर, शेतामध्ये समोरचे जनावरं दिसतील, समोर सोलरसुद्धा आहे. आणि आता ह्या विहिरी, या नदीचं खोलीकरण करत असताना किंवा वाळू उपसा केल्यानंतर मोठ्या प्रमाणात नुकसानसुद्धा झालेलं आहे नदीचंसुद्धा. आणि परत आता राहिलेलं जे नुकसान असेल हे भुयार मार्गाने झाल्यानंतर होणार आहे. आता हे बघा, नदीच्या काठावर आहे विहीर आहे. विहिरीत पाणी किती आहे? काहीच नाही. समोर एक विहीर आहे, तिचीही परिस्थिती तेच असेल. त्याही विहिरीत कदाचित पाणी नसेल, कारण तर याच विहिरीत नाही म्हणल्यावर जर नदीच्या काठावर विहीर असताना या नदीला पाणी जर राहत नाही तर भुयार मार्ग झाल्यानंतर या शेतकऱ्यांचं काय होणार? शेताला पाणी मिळणार का? बोरचं पाणी राहणार का? अनेक प्रश्न आहेत. आता बघा परत एक ही नदी, ही विहीर आणि परत तीच परिस्थिती. पाण्याचा अक्षरशः थेंबही नाही. थोडंफार काहीतरी एवढा खड्डा घेतल्यानंतर, खोदल्यानंतर जर इथं थोडंफार पाणी येत असेल तर भुयार मार्ग झाल्यानंतर शेतकऱ्यांचं काय होणार? मोठा प्रश्न आहे. तर मंडळी, माझ्या जीवनावरती असेल, शेतकऱ्यांच्या जीवनावरती असेल, या जिल्ह्याच्या संदर्भात असेल, अनेक व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करा. जय शिवराय.